नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दिवाळीची रेसिपी रवा besan ladoo. तर इथे मी कढईमध्ये दोन कप बारीक रवा घेतलाय, झिरो रवा ज्याला आपण बॉम्बे रवा म्हणतो तो. तर आपण गॅस चालू करूया. तर आपण यामध्ये घालूया तूप. मी इथे अर्धा कप तूप तूप बाजूला काढून घेतले, किती लागते बघूया आपण त्याच्यातलं. तर हे पण दोन कप बारीक रवाला एक कप आपण बेसन घेणार आहोत. पहिले आपण आता हा रवा भाजून घेऊ. एकदम मंद गॅसवरती भाजायचा आहे. इथे आपला रवा थोडा थोडा भाजत चाललाय, म्हणजे थोडी थोडी सुगंध यायला लागलेला. आपण अजून घालूया तूप थोडंसं. बारीक गॅस असल्यामुळे ना भाजायला वेळ लागतो, पण शेवटी रिझल्ट खूप छान येतो त्याचा. बघा आपला रवा एकदम मस्त भाजला गेलाय, खूप छान भरभर सुगंध पसरलाय. आता आपण हा काढून घेऊया. गॅस बंद करते आणि आपण याच कढईमध्ये बेसन भाजून घेणार आहोत. आपण घालूया त्यामध्ये तूप, हे उरलेलं सगळंच घालते मी. इथे आपण अर्धा कप तूप आत्तापर्यंत वापरलंय. तूप थोडंसं गरम झालं की तूप तापलंय, आपण घालूया बेसन. दोन कप रवा, एक कप बेसन, हे प्रमाणे आपलं. तर हे पण आपल्याला एकदम मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. इथे आपण एक टेबलस्पून तूप घालतोय, त्यालाही कमीच आहे, एवढं उरवलं आहे, बघू किती लागतंय.
इथे बघा आपलं बेसन पण खूप छान भाजत आलंय. ते बेसन छान भाजलंय, गॅस बंद करूया. आणि हे जो रवा आपला भाजलेला आहे त्यामध्येच आपण हे बेसन काढून घेऊया. इथे आपण आता लाडवाचा पाक करायला घेतलाय. आपलं मिश्रण जे आहे दोन वाट्या बारीक रवा आणि एक वाटी बेसन होतं, म्हणजे टोटल तीन वाट्या झालं. तर तीन वाट्यासाठी आपण इथे दीड वाटी दीड कप साखर घेतोय. तुम्हाला जर थोडंसं गोड आवडत असेल तर थोडी साखर वाढवली तरी चालेल. तर आपण घालूया पाणी. आपण करूया गॅस मोठा, आणि आपल्याला साखर विरघळेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे. बघा आपलं पाकाला म्हणजे या सिरपला छान उकळी आली आहे, साखर पण विरघळली आहे. पण साखरेमध्ये घाण खूप आहे म्हणून आपण एक ते दीड चमचा दूध घालतोय. त्याने काय होईल की ही जी मळी असते, मळी म्हणतो आपण कचरा, तो सगळा वरती येईल आणि आपण मग तो काढून घेऊ आणि पाक आपला एकदम स्वच्छ होईल. मग तो आता किनारीला जाऊन बसेल असा. जरा उकळी येऊ देऊ आपण. हे बघा आता हा असा आहे ना, हा असा आपण काढून घ्यायचा.
आता आपला बऱ्यापैकी पाक आपला स्वच्छ झाला एकदम. आता चिपचिपट झालाय पाक, पण अजून तार नाही येते. दोन एक मिनिटात येईल, आपण चेक करूया. हे थंड होऊ देऊ. हा असा खाली ओघळतोय म्हणजे अजून नाही झालाय. हे बघा, हा किती ओघळला आणि हा तिथेच आहे. तर आता आपण हा बघूया, गार झालाय, अजून येत नाहीये. हे बघा, असा थोडासा यायला लागलाय. आता विदिन दोन तीन सेकंदामध्ये होऊन जाईल. हे बघा, झालाय आपला पाक. आली ना अशी तारे बघा दिसते. बस आता आपण गॅस बंद करूया. आणि त्यामध्ये हे जे आपलं रवा आणि बेसनचं मिश्रण आहे ते घालून घेऊ. आपला गॅस बंद आहे. हे तर आपल्याला दिसतंय पातळ, पण साधारण अर्ध्या पाऊण तासात किंवा एका तासामध्ये हे होईल घट्ट.
तर आता आपण याला झाकण ठेवून झाकण घालून ठेवून देऊया. आपण हे गार होण्यासाठी आणि घट्ट होण्यासाठी ठेवलं आहे, झाकण लावलं आहे, अजून पातळच आहे ते. तर आपलं मिश्रण छान घट्ट झालं एकदम एकदम परफेक्ट झालं आहे. जर आपल्याला खूप ह्याच्यापेक्षा जर घट्ट झालं तर मग थोडासा आपल्याला दुधाचा किंवा पाण्याचा सबका मारायचा किंवा मग मिक्सरमधून काढून घ्यायचं. पण हे एकदम परफेक्ट झालं आहे, ह्याला काही करायची गरजच नाही आहे. मी काही ड्रायफ्रूट्स घातलेले नाहीत, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घालू शकता. बघूया आपण आता लाडू वळतो का, गरम आहे अजून ते, पण ते गरम गरमच वळावे लागतील. याच पद्धतीने मी सगळे फटाफट लाडू वळून घेते. आता मिश्रण गरम आहे ना तर पटपट होतात. जर गार झालं तर खाली मग गरम पाणी ठेवायचं एका पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये, आणि मग त्याच्यात ही कढई ठेवायची की मग ते मिश्रण पण गरम राहतं ना तर पटपट होतात. अगदी मी बरोबर त्याच टायमाला कढईचं झाकण काढलं, नाहीतर अजून घट्ट होऊन गेलं असतं आपलं मिश्रण. हे बघा इथे ना मिश्रण माझं आता जे शेवटचे लाडू आहेत ना त्याला खूप असं घट्ट व्हायला लागलं होतं, म्हणून मी ना त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकलं. तर आता आपले लाडू छान वळायला येतात. ते मी सांगून ठेवते, होतं असं आपलं घाईघाईमध्ये आपण लक्ष नसतं, माझंही तेच झालं आज, कारण बऱ्याच गोष्टी करता करता मी पण विसरून गेले.
तो काही जास्त तुपट होत नाही, कारण हे बघा हात बांधते तर मी हाताला कळतच ना आपल्याला किती तूप आहे ते. इथे आपले दोन कप रवा आणि एक कप बेसन, ह्याच्यामध्ये आपले छत्तीस लाडू झालेत. माझे हे ऑर्डरचेच आहेत, बघूया आपण किती बसतं.
किती लाडूची ऑर्डर आहे?
अर्धा किलोचे आहेत. पंचवीस ग्रॅमचा एक लाडू झाला आहे. आपण इथे जर किलोच्या हिशोबाने म्हटलं तर हे नऊशे ग्रॅम लाडू झालेत, म्हणजे एक किलोला कमी थोडे शंभर ग्रॅम. तर तुम्ही ही रेसिपी बघा, या दिवाळीला करून बघा, तुमचा अभिप्राय कळवा, मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण अशाच एका छानसे रेसिपीबरोबर. धन्यवाद.